Ravindra Chavan प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदाच सिंधुदुर्ग दौऱ्यावर येतात. सावंतवाडीत भाजप आज शक्ती प्रदर्शन करणार आहे. नितेश राणेंच्या उपस्थितीत युतीबाबत मोठी घोषणा अरविंद रवींद्र चव्हाण करणार का की स्वबळाचा नारा रवींद्र चव्हाण देणार, याकडे सगळ्यांच्या नजरा लागून राहिल्यात. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे सिंधुदुर्ग प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांनी.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे आज सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत आणि याच ठिकाणी ते थोड्या वेळात दाखल होतील. मी जी जी काही दृश्य ही जी दाखवतोय हे भारतीय जनता पार्टीचं अत्याधुनिक असं जनसंपर्क कार्यालय विशाल प्रभाकर परब यांनी हे बनवलेलं कार्यालय आहे आणि या ठिकाणी जनसुविधा कक्ष देखील काढलेला आहे. आणि ह्या ज्या अत्याधुनिक नवीन जे हे जनता कार्यालय जे बनवलेलं आहे त्याचं ओपनिंग जे आहे ते प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते होणार आहे आणि त्यासाठी खास ते प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. खरं सांगायचं झालं असेल तर भाजपने स्वबळाचा नारा दिला होता आणि आमदार निलेश राणे आहेत यांनी मैत्रीपूर्ण लढत होईल असं देखील सांगितलं होतं, परंतु हा जो युतीचा जो तेढा आहे तो या ठिकाणी सुटणार आहे का हा मात्र प्रश्न नेमका होणार आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण काही वेळातच या ठिकाणी दाखल होतील आणि त्यानंतर पालकमंत्री नितेश राणे असतील, रवींद्र चव्हाण असतील यांच्यामध्ये ही बैठक होईल आणि या बैठकीमध्ये युती होणार की नाही हा मात्र फैसला नक्की यामध्ये काय होईल ते मात्र कळणार आहे. कॅमेरा पर्सन अजयसह गुरुप्रसाद दळवी, सावंतवाडी, सिंधुदुर्ग.